आईसारखं दैवत साऱ्या जगतात नाही, श्रीकारानंतर शिकणे अ आ ई. दुसरं आहे, आईविना तिन्ही जगाचा भिकारी. बघा, जीवनामध्ये सर्व काही मिळतं, पैसा आहे, संपत्ती आहे, धनदौलत आहे, पण आईची माया, आईने कधीही आपल्याला तिचा हिशोब दिलेला नसतो. ज्या जीवनामध्ये आई असेल ते जीवन खरंच धन्य झाल्याशिवाय राहत नाही. आमची आई मंजुळा आई आणि हे आमचं राहतं घर गावीचं. माझे वडील आणि आई या आईवडिलांच्या प्रेरणेमुळं, आईवडिलांच्या या विविध सल्लेमुळं आज कोणी इंजिनिअरिंग होतं, कोण डॉक्टर होतं, मी शिक्षक आहे. परंतु आपण कितीही हुशारी केली किंवा मी जर म्हटलं मी खूप मोठं यश मिळवलं, ते माझ्या हिमतीवर मिळवलं, पण तसं नसतं. त्याच्यामागे आईवडिलांचा आशीर्वाद असतो, आईवडिलांची प्रेरणा असते आणि लहानपणापासून आईवडिलांनी दिलेलं संस्कार असतात. आणि या संस्काराच्यामुळं आज आपण पुढं जातो, पुढची गती साधतो आणि मोठी मोठी प्रगती करतो. परंतु आपण आईवडिलांना विसरणं हे चुकीचं असतं. आईवडील हे सदैव, वडिलांपेक्षा आई सर्वस्व असते असं नाही. आईवडील हे त्यांच्या दर्जेनुसार, त्यांच्या हिशोबानुसार ते चांगले असतात. देवाहूनही मोठं जर म्हटलं तर आईवडिलांचा हा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. जर आईवडिलांचा आशीर्वाद असेल तर जीवनामध्ये तुम्ही कधीही अयशस्वी होऊ शकत नाही. तर आईच्या आणि आज मातृत्वाचा दिवस आहे, तर आईला मातृत्वाच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.